नमस्कार. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निगुंडळ त्रिभुवनवाडी या शाळेमध्ये आज आपण गुरुपौर्णिमेनिमित्त त्या मुलांसोबत आणि शिक्षकांसोबत गुरू पौर्णिमा उत्सव साजरा करायला जाणार आहोत. चला तर मग जाऊया आपण.
मंडळी, आता आपण जात आहोत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निगुंडळ त्रिभुवनवाडी. जाताना खूप निसर्गरम्य वातावरण आहे. आता थोड्याच वेळात आपली शाळा लागणार आहे. आता इथे शिक्षकांची गाडी उभी केलेली आहे आणि हा आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निगुंडळ त्रिभुवनवाडी या शाळेचा बोर्ड. या बाणाच्या दिशेने आपण आता आतमध्ये जात आहोत. आता इकडून आपल्याला पायवाट लागते. इकडून टू व्हीलर सुद्धा जाऊ शकते आणि या रस्त्याच्या डाव्या साईडला शेती सुद्धा केलेली आहे. आता इथे आपण गाडी लावूया. आणि शाळेच्या पटांगणावर जाताच आम्हाला घाटूळ सर भेटले. मग त्यांनी आम्हाला शाळेत घेऊन गेले. इकडे सुद्धा खूप झाडे उगवली आहेत. हिरवगार वातावरण आहे. हा आहे अंगणवाडीचा बोर्ड आणि हा आहे जिल्हा परिषद शाळेचा बोर्ड. शाळेमध्ये प्रवेश घेतानाच आपल्याला वॉल पेंटिंग स्वरूपात इथे मुलांच्या दैनंदिन जीवनासाठी ज्या ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या दर्शवलेल्या आहेत. आता हा आहे आमच्या शाळेचा पंचांग आणि इथे सगळी खेळणी विखुरलेली आहेत. याच्यावरून आपल्याला लक्षात येते की ही अंगणवाडी आहे. हा सूचना फलक आहे आणि हे अंगणवाडीचे दिनदर्शिका. आणि वर्गात आल्यावरच आम्हाला सरस्वती मातेची मूर्ती मिळाली, जी आम्ही सरस्वती मातेच्या पूजनाला वापरतो. इथे सगळी मुलं बसलेली आहेत आणि इथे आमचे सर बसलेले आहेत.
नमस्कार. आज गुरू पौर्णिमा आणि व्यासपौर्णिमा याचं औचित्य साधून जिल्हा परिषद शाळा निगुंडळ त्रिभुवनवाडी या शाळेमध्ये विद्यार्थी आणि गुरु यांचं नातं किती घट्ट असतं आणि प्रत्येक विद्यार्थ्यानं गुरूंच्या प्रती समर्पित असलं पाहिजे आणि गुरुचे उपकार आपल्यावरती किती आहेत या ऋणात राहायला हवं, याची जाणीव राहायला हवी. म्हणून आपण आज शाळेमध्ये गुरू पौर्णिमा उत्सव साजरा करणार आहोत, गुरूंचे ऋण व्यक्त करणार आहोत. तर या कार्यक्रमाचे पुढचे सूत्र मी मुळे सरांचा विद्यार्थी कृष्णा ताम्हणकर याच्याकडे सोपवते.
आज गुरुपौर्णिमेनिमित्त जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निगुंडळ त्रिभुवनवाडी या शाळेत आपण गुरूंचं पूजन करत आहोत आणि सरांचं स्वागत करण्यासाठी मी रुद्रला बोलवतो.
रुद्री, गुलाब पुष्प देस आणि पाया पड.
नमस्कार करा सरांना.
टाळ्या वाजवा.
आता नवनाथ सरांचं संभवने गुलाब पुष्प देऊन स्वागत करावं.
संभव घे. हां.
अंगणवाडी मदतनीस प्रीतीताई यांचं स्वागत सिद्धी करा.
टाळ्या वाजवा.
सरांचे भाऊ घाटू सर यांचं गुलाब पुष्प देऊन आयुष स्वागत करेल.
आयुष जा. टाळ्या वाजवा.
गुरुपौर्णिमेबद्दल सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
वा वा.
मला माझे दोन्ही सर खूप आवडतात.
हां.
मला माझे दोन्ही सर खूप छान शिकवतात.
वा.
मला माझे सर खूप आवडतात.
बोल.
आमच्या जेवण करणाऱ्या मामीचं स्वागत आई करेल.
हां. टाळ्या वाजवा.
आज गुरुपौर्णिमेबद्दल मी एक कथा सांगणार आहे. एकदा
रामकृष्ण परमहंस.
रामकृष्ण परमहंसांकडे त्यांचा एक शिष्य आला आणि तो त्यांना प्रश्न विचारलं की शिष्याच्या जीवनात गुरुचं काय महत्त्व आहे. मग रामकृष्ण परमहंस म्हणाले की जर ही नदी तुला पार करण्यासाठी एक नाव वलवत वलवत न्यायला लावली तर तू किती वेळात पोहोचशील? मग शिष्य म्हणाला की मला खूप वेळ लागेल. पण आणि मग नंतर रामकृष्ण परमहंस म्हणाले की पण जर या नावेला मी तुला एक यंत्र लावून दिलं तर किती वेळात पोहोचशील? मग तो शिष्य म्हणाला की जर या नावेला तुम्ही एक यंत्र लावून दिलं तर मी खूप कमी वेळात पोहोचेन. मग रामकृष्ण परमहंस म्हणाले की गुरुच्या शिष्याच्या आयुष्यात गुरुचं हेच महत्त्व आहे की गुरु शिष्य एकटाच जर ज्ञानासाठी प्रयत्न करायला लागला तर त्याला खूप जास्त वेळ लागेल, पण जर त्याच्या आयुष्यात गुरुने त्याला ज्ञानाचा भर दिला तर तो खूप वेगाने प्रगती करेल. आणि त्या त्या शिष्यासारखं वागूया. जर आपल्याला गुरु मिळाले तर आपण खूप वेगाने प्रगती करू शकतो. तसेच आपण सुद्धा करूया आणि गुरूंचे आशीर्वाद घेऊया.
धन्यवाद.
धन्यवाद.
माझे सर मला खूप आवडतात.
पा.
मला चांगलं शिकवतात.
हां.
मला चांगल्या गोष्टी शिकवतात.
शुभेच्छा देस गुरू पौर्णिमा.
गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.
हां, नमस्कार कर त्यांना, नमस्कार कर.
हो सगळ्यांचं ना.
हां.
नमस्कार करता करता फोटो घेऊया मुलांचा.
आज गुरू पौर्णिमा. आधी सर्वप्रथम सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा. आपल्याला माहिती आहे की आपल्या आयुष्यात गुरुचं महत्व अतिशय, म्हणजे आपल्याकडे माहिती आहे का, आपण बाजारातून खेळणं आणतो, खेळणं लहान मुलांसाठी खेळणं आणतो, तर त्या खेळण्याची चावी म्हणजे गुरु. आलं लक्षात ना? ती चावी दिल्याशिवाय त्याची मुवमेंट होत नाही, माहिती आहे ना? म्हणजे आपल्या आयुष्याची, अगदी सोप्या भाषेत आपल्या आयुष्याची चावी म्हणजे गुरु. आपल्याला माहिती आहे की प्रज्ञाताई आता 2 दिवसापूर्वीच आषाढी एकादशी निमित्त पंढरपुरात जाऊन आले. त्यांचा आराध्य दैवत, त्यांचं गुरु, आलं लक्षात ना, कोण आहे? पंढरीचा विठुराया. तसं आपल्या आयुष्यात, आपल्या मुलांच्या आयुष्यात आपलं प्रथम गुरु कोण असतं? तर आपले आई वडील, की ज्यांनी त्यांनी स्वतःच्या बोटाला धरून तुम्हाला चालायला शिकवलं. त्यानंतरचा आपला गुरु कोण येतं की शाळेतले शिक्षक, आलं लक्षात ना? आणि त्याच्यानंतरचं तुमचं गुरु कोण? तर तुमचा आजूबाजूचा परिसर आणि तुमचा मित्र. म्हणजे ह्या सगळ्याला गुरुला वंदन करायचा आजचा दिवस. मला असं वाटतंय की जी लोक पंढरपूरचं दर्शन घेऊन येतात त्या आजच्या दिवशी ती लोक आमचा गुरु आहे. म्हणून सर्वप्रथम तुम्हाला आम्ही सतशा तुम्हाला प्रणाम करतो. आम्ही तुमचं पदस्पर्शन करणारच आहोत की ते आमचं भाग्य आहे. तो वेगळा रोल येतो, तो वेगळा रोल आहे की तुम्ही पंढरपूरच्या त्या मातीत तुमचा स्पर्श झालाय आणि त्यामुळे तुमचाच पदस्पर्श करणं हे आमचं कर्तव्य करतं. आमचं अध्यात्म आम्हाला सांगतं की तुमचं चरण स्पर्श करावं. पुन्हा एकदा सगळ्यांना या गुरुपौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
सर्वांना हार्दिक शुभेच्छा. गुरुपौर्णिमेनिमित्त सर्वांनी आमचं स्वागत केलं, फार चांगलं वाटलं. तसेच ताईंनी सुद्धा आमचं स्वागत केलं, येऊन ताई पुष्पगुच्छ देऊन वगैरे स्वागत केलं, तरी त्यांचं आभारी आहोत. त्याचप्रमाणे गुरु आता कसा राहतो माहिती का? आई प्रथम आई वडील तर गुरु राहतात, पण शिक्षक सुद्धा गुरुच असतात. तेच आपल्या मुलांना कशा पद्धतीने पुढील भविष्यात घडवावं, पुढील जीवन कशा पद्धतीने जगावं किंवा परीक्षेत कसे यश मिळवावं या प्रकारचं मार्गदर्शन करीत असतात. त्यामुळे शिक्षक ही काय असतात? गुरु असतात. त्याबद्दल सर्वांचे आभार.
सर्वप्रथम सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा. इथं मी सगळ्यांच्यात लहान आहे, त्यामुळे सर पण माझेच गुरु आहेत. त्यांच्याकडून मला भरपूर काय काय शिकायला मिळालंय लागल्यापासून. काकींकडून पण भरपूर काय काय शिकायला मिळालंय. त्याच्यामुळं सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा.
हं,
लहान लहान मुलांनी माझं पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं, त्यांना पण thank you.
हं.
पहिल्यांदा मी गुरु असं राहिले, नाहीतर मी सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा देत असते.
होय.
त्यामुळे हा पहिलाच वर्ष आहे, त्यामुळे मला पण खूप छान वाटते. गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा.
हां.